नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे तिसरा हप्ता जमा झालेला आहे. हे कशा पद्धतीने चेक करायचे आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता आज जमा झालेला आहे. येथे पहा, पंधराशे रुपये अठ्ठावीस नऊ दोन हजार चोवीस एस बी आय बँकेमध्ये जमा झालेले आहेत. आता ज्या बहिणींना पहिले दोन हप्ते भेटलेले आहेत, आता तिसऱ्या हप्ता त्यांना भेटतो. आणि ज्या बहिणींना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमध्ये एकही हप्ता भेटले नाहीत त्यांना आता डायरेक्ट तीन हप्त्याचे साडेचार हजार रुपये भेटणार आहेत. आता ते कशा पद्धतीने चेक करायचं मित्रांनो, ज्यांच्याकडे गुगल पे, फोनपे ओपन केलेलं आहे त्यांच्यामध्ये बॅलन्स चेक करू शकता आणि केव्हा मॅसेज येतो आणि केव्हा मॅसेज येत नाही मॅसेज चेक करून पाहायचं. त्यानंतर बँकेमध्ये जाऊनसुद्धा या हप्ता जमा झालेला की नाही ते पाहायचं. त्यानंतर प्ले स्टोअरमधून बॅलन्स कसे चेक करायचे याचं ॲप डाउनलोड करून बॅलन्स आपण चेक करू शकतो. मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.